नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत मातीमध्ये पाणी जिरणे फार इम्पॉर्टंट आहे. आता जर बघितलं तर पावसाळा येणार आहे, आपल्याला माहिती आहे पाऊस पडतो पण आपल्या जमिनीमध्ये पाणी जिरपलं जात नाही, आपली जमीन पाणी शोषून घेत नाही. का शोषून घेत नाही त्याच्यावरती आपल्याला आत्तापासूनच काम करणं फार इम्पॉर्टंट आहे. नाहीतर पाऊस पडतो आणि पाणी तसंच वाहून जातं. ते पाणी आपल्या जमिनीमध्ये जर तुम्ही थोडासा वरचा एक लेअर काढून जर बघितला, थोडंसं एक तुम्ही खाली जर एक चार पाच फूट जर तुम्ही खाली खांदलं तर तुमच्या लक्षात येईल, अरे खाली तर पाणी गेलंच नाही, एवढा पाऊस झाला आहे, पाणी तर सगळं वरच्यावरतीच निघून गेलं. मग एवढा पाऊस होऊन पण जर आपली माती जर ओली होत नाही, जर आपली माती भिजत नाही तर ती माती आपली पीक घेण्याच्या लायकीची राहिलेली नाही. आपली माती जी आहे ती नापीक झालेली आहे, तिच्या सुपीकतेवरती आपल्याला लक्ष द्यावं लागेल. त्या मातीचा जो स्तर जो आहे, जी तिची क्वालिटी आहे, ती क्वालिटी आपल्याला आता चेंज केली पाहिजे. त्याच्यासाठी जर रेस्टिंग पिरियडमध्ये जर आपल्या बागा असतील किंवा रेस्टिंग पिरियडमध्ये जर तुम्ही तुमची जमीन ठेवली असेल तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये नांगरणी करा. नांगरणी केल्यामुळं काय होतं की जमिनीचे लेअर जे आहे त्यांची अदलाबदल होती. त्या लेअरची अदलाबदल झाल्यामुळं होतं काय की जमीन तर तापती पण आणि त्याचबरोबर जो वरचा जो कडक कठीण थ स्तर आहे तो थर जो आहे तो थर खाली जातो. त्याच्यामुळं नांगरणीमध्ये तो कठीण स्तर जो आहे तो बारीक होतो, तो सॉफ्ट होतो, तो ह्याला मदत होती. त्याचबरोबर जे काही पालापाचोळा हार्वेस्टिंगचा असतो तो आपल्या जमिनीमध्ये गाडला जातो. त्याच्यामुळे जे काही आहे तिथले जे आपल्या जमिनीमधले जे काही ऑर्गॅनिक असलेले जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते मायक्रो ऑर्गॅनिझम्स आपले चांगले डेव्हलप होतात. ते चांगलं आपलं जे काही पालापाचोळा आहे ते कुजवण्यासाठी मदत करतात. त्याच्यामुळं जे आहे ते आपला जो काही वरचा जो लेअर आहे तो खाली जाणं, खालचा लेअर वर करणं हे फार इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर आपल्या जमीन हे एकदाच करून नाही होणार आहे बरं का, आपल्याला हे कंटिन्युअसली आपल्या आपल्या प्रॅक्टिसेसमध्ये ठेवावं लागणार आहे. नाही तर तुम्ही एकदा करताल आणि सोडून देताल तर असं नाही होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे बायोलॉजिकल्स ज्याच्यामध्ये बॅसिलस, सुडोमोनास, ट्रायकोडर्मा, व्हर्टिसिलियम, बिवेरिया, त्याच्यानंतर मेटॅरायझियम ह्या सगळ्या जीवाणूंचा, ह्या सगळ्या मायक्रो ऑर्गॅनिझम्सचा आणि बुरशीजन्य जे काही आपले हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ह्या सगळ्या बुरशींचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि तो वापर केल्यामुळं काय होणार आहे की जमिनीमधले जे काही अन्नद्रव्य आहेत ते आपल्या झाडाला अवेलेबल करून देण्याचं काम पण हे सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम्स करणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला जिप्समचा पण वापर करायचा आहे, गांडूळ खत, शेणखत ह्या सगळ्यांचा वापर केल्यामुळं आपली जमीन जी आहे ते सुपीकतेकडे हळूहळू वाटचाल करेल. जर आपण ह्या सगळ्या गोष्टी नाही केल्या तर आपल्या जमिनीची जी क्वालिटी आहे ती अधिकाधिक आपली खालावत जाईल. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या प्रॅक्टिसेस आहेत आणि शेणखत पण तुम्ही कुजलेलं शेणखत वापरा, त्याचबरोबर तुम्ही सिलिकॉन ग्रॅन्युअल्स फॉर्म्युलेशनमध्ये पण आहे, पावडर फॉर्म्युलेशनमध्ये पण आहे, सिलिकॉनचा पण तुम्ही वापर करा. त्याच्यामुळे आपल्या जमिनीचा जो पोत आहे आणि जमिनीचा जो ऱ्हास होत आहे तो ऱ्हास आपण कमी करू, आपला जमिनीचा पोत जो आहे तो सुधारण्याचा आपण प्रयत्न करू. तर पुढं जाऊन आपली जी जमीन आहे ती पावसाचं पाणी जे आहे ते पावसाचं पाणी ती शोषून घेईल, तिचा ओलावा ती टिकून ठेवण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करणं फार इम्पॉर्टंट आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.